Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुरुम उपसा परवानगी दोनशे ब्रासची, उपसा झाला सहा हजार ब्रासच्या वर. मुरुम उपसा परवाना गट क्रमांक एकशे सत्तावीसचा सहा हजार ब्रासच्या वर उपसा केला. गट क्रमांक एकशे सव्वीस मधून हजारो ब्रास मुरुम उपसा केलेला गट क्रमांक एकशे सव्वीस एमआयडीसी साठी आरक्षित. मंडळ अधिकारी, तहसीलदार यांना तक्रार करूनही कोट्यवधी रुपयांच्या गौण खनिजाची लूट. गौण खनिज माफियांनी तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठीला खरेदी केली काय? परभणी तालुक्यातील मौजे बाबुळगाव येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस मध्ये दोनशे ब्रास मुरुम उपस्याचा परवाना असताना संबंधित ठेकेदाराने एमआयडीसीच्या आरक्षित गट क्रमांक एकशे सव्वीस मधून हजारो ब्रास मुरुमचा उपसा करून शासनाच्या कोट्यवधी रुपयांची लूट केली आहे. त्यात महाराष्ट्र टुडेचे कार्यकारी संपादक महबूब शेख यांनी यांनी प्रत्यक्ष तेथे जाऊन पाठपुरावा केला असता गट क्रमांक एकशे सव्वीस मधून कोट्यवधी रुपयांचे गौण खनिज मुरुमचा उपसा झाल्याचे आढळले असता महबूब शेख यांनी प्रत्यक्ष मंडळ अधिकारी आगलावे व माननीय तहसीलदार परभणी यांना ही बाब निदर्शनास आणून दिली. त्यात मंडळ अधिकारी आगलावे यांनी शनिवारी सांगितले असता त्यांनी सांगितले की मी कार्यवाही केली, परंतु आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुन्हा गट क्रमांक एकशे सव्वीस मधून परवान्यापेक्षा जास्त मुरुम उपसा चालू असल्याचे प्रत्यक्ष व्हिडिओ पुरावे काढून बातमी स्वरूपात प्रक्षेपित केले. त्यानुसार जिल्हा प्रशासन, तहसील प्रशासनाने संबंधितांवर गट क्रमांक एकशे सव्वीस मधून अवैधरित्या मुरुम उपसा केल्याची रीतसर मोजणी करून संबंधितांवर दंड लावून कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी महाराष्ट्र टुडेचे संपादक महबूब शेख यांनी जिल्हा प्रशासनाला लेखी तक्रारीद्वारे कळविले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट महबूब शेख, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.